नाही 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 नाही, हे तुमच्या चॅनलचा काही विषय असेल, मला काय बोलायचं ना मी ठरवणार, हे असं असतं.
वा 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 वा. एन्जॉय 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 करते. <laughs>
चला ओके ओके,
नाही नाही, शिरसाटजी,
अगदी बरोबर आहे.
चल कट कर बाबा.
sanjay shirsat यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिलेला आहे. sushma andhare समोर त्यांना बोलायचं नाही आहे बहुधा, त्यामुळे त्यांनी माईक सुद्धा कट केलाय.
बरं, कुणाबरोबर माझे आर्ग्युमेंट? अहो नाही, यांच्या कुणाबरोबर माझे आर्ग्युमेंट करताय तुम्ही, बोलायला लावताय?
नाही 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 नाही, आर्ग्युमेंटचा विषय नाही, मी तुम्हाला फक्त तुमची प्रतिक्रिया विचारतोय.
मी बोलणार नाही. नाही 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 नाही, हे तुमच्या चॅनलचा काही विषय असेल, मला काय बोलायचं ना मी ठरवणार.
वा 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 वा. एन्जॉय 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 करते.
नाही शिरसाटजी, मी त्यांच्या म्हणण्यावर तुम्हाला काही प्रतिक्रिया विचारलीच नाहीये. मी तुम्हाला आजचा जो
हे सुरू झालं काय?
पळून पळून जातात लोक, पळून जातात.
हे हे दाखवायचं का तुम्हाला लोकांना?
<laughs>
नाही नाही, हे दाखवायचं तुम्हाला लोकांना? अरे नाही, अहो नको. विद्वान लोकांसमोर माझ्यासारखा किरकोळ कार्यकर्ता बोलू शकत नाही.
फार छान आहे, फार छान आहे, मस्त मस्त, भारी भारी.
हे बघा, हे दात काढणं, हे असं असतं. चला ओके
येस येस,
नाही नाही, शिरसाटजी,
ओके, चल चल कट कर बाबा.
अगदी बरोबर आहे. <laughs> एकदम भारी, एकदम भारी, भारी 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 आहे.
sanjay shirsat यांनी, शिरसाटजी, sushma अंधारेंच्या प्रतिक्रियेबद्दल मी तुम्हाला विचारत नाहीये, आजच्या निकालाबद्दल विचारतोय. ठीक आहे, sanjay shirsat यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिलेला आहे. sushma andhare समोर त्यांना बोलायचं नाही आहे बहुधा, त्यामुळे त्यांनी माईक सुद्धा कट केलाय. sushma अंधारेजी, तुम्ही ऐकलं सगळं?
काय असतं माहितीये का? हो हो, मी ऐकलं. आणि काय असतं माहितीये का, सत्यासमोर भले भले लोक घाबरतात यायला. सत्याची ताकद आणि सत्याची धग सहन होत नसते. खरं तर मी खूप शांतपणे आणि खूप स्थितप्रज्ञपणे माझी मांडणी केली. मी कुणावरही आगपाखड करत नाहीये, करणार नाही. रादर आजचा निकाल काहीही लागला तरी सुद्धा करणार नाही. पण तरी सुद्धा असत्याला नेहमी भीती वाटत असते, असत्य घाबरत असतं, कारण असत्य बऱ्याच कारणांनी शर्मिंदा झालेलं असतं आणि शर्मिंदे लोक पुढे येत नसतात. सो मला त्याच्याबद्दल काही फार वाटत नाही, पण नक्कीच आज जो काही निकाल येईल तो निकाल स्वीकारून पुढे निवडणुकींच्यासाठी सामोरं जाण्याची आमची तयारी आहे.
बरोबर.